मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझ जोडणी दोन्ही करा, जो तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या, रीत जगाची ही रे सवित्या, स्वार्थ परा परायण परा. एकदा की सूर्यास्त झाला म्हणजे सूर्य मावळला, अशी कोणती कामे आहे जे आपण चुकूनसुद्धा करू नयेत, याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं, तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यास्त झाल्यावर किंवा सूर्यास्ताच्या वेळी आपण अशी कोणती कामे आहे जी अजिबात करू नये, जे आपण नकळतपणे नेहमीच करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण ही कामे सूर्यास्ताच्या वेळी करत असतो तर याला गरिबी बोलण्याचं किंवा गरिबीचा मोठं लक्षण मानलं जातं. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि तुम्हाला ती कामेसुद्धा सांगते की जी तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी करणं टाळायचं आहे, म्हणजे अजिबात ती कामे सूर्यास्त झाल्यावर करायची नाहीत. यामुळे काय होईल, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्या समस्यांना सुद्धा अंत होणार आहे आपण ही कामे करणं टाळलं असल्यामुळे. सगळ्यात पहिले काम म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला कधीही झोपायचं नाही किंवा आपल्या पलंगावर, आपल्या अंथरुणावर लोळत पडायचं नाही. बघा, आपली वडीलधाऱ्या माणसं आपल्याला नेहमी सांगत असतात की आपले आजी आजोबा सांगत असतात की तिने सांज झाल्यावर काय लोळत बसलाय आणि काय लोळत पडली, तर हे काही चुकीचं नाही आहे. संध्याकाळच्या वेळी आपण जर असं झोपलो किंवा लोळत पडलो तर याने अपमृत्यू येण्याचा धोका वाढतो, म्हणजे घरातल्या कोणत्याही सदस्याचा अपमृत्यू होऊ शकतो. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपायचं नाही किंवा अंथरूण पकडून बसायचं नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दुसरी काम म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. हे सुद्धा तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसाकडून, तुमची आजी आजोबा किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या माणसाकडून ऐकले असेल. जुनी जा जाणती माणसं असतात त्यांना बऱ्याच गोष्टींचं ज्ञान असतं, ते आपल्याला नेहमी काही ना काही शिकवण देण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. सूर्यास्ताच्या वेळी जर आपण रडलो तर त्यामुळे सुद्धा तुम मृत्यूचा धोका वाढतो, अकाली एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. आपल्या घरातल्यांचा लक्ष्मीचा येण्याचा हा टाईम असतो, येण्याची ही वेळ असते, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी चुकूनसुद्धा रडू नये. लहान मुलं रडतात त्यांनाही समज नसते, पण मोठ्यांनी सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. यानंतर सूर्यास्त झाल्यावर म्हणजे जेव्हा सूर्य मावळण्याची वेळ असते तेव्हा दही कोणालाही देऊ नये, कारण दही शुक्राचं कारक मानलं जातं आणि त्यातल्या त्यात शुक्र ग्रहाच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर शुक्र ग्रह धन, वैभव, समृद्धी यांचा प्रदाता मानला जातो. यामुळे जर आपण संध्याकाळच्या वेळी कोणाला दही दिले तर आपल्या घरामधून सुख समृद्धी जाऊ शकते, धनाची कमतरता निर्माण होऊ शकते आणि माता लक्ष्मीचा सुद्धा कोप होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळी दही कोणालाही देऊ नये. शुक्र आणि चंद्र हे दोन्हीही सोबत राहणारे ग्रह आहेत. त्यामुळे यांच्याशी संबंधित ज्या खाण्याच्या गोष्टी आहेत जसं की दही, दूध, तूप, पांढऱ्या रंगाच्या वस्तू किंवा चांदीच्या वस्तू संध्याकाळच्या वेळी कोणालाही देऊ नये. बऱ्याच वेळा काय होतं, एखादी गोष्ट आपल्या घरामध्ये संपते आणि आपण ती आणणार असतो, पण थोडाफार ते आणायला लांब होतं आपल्याला किंवा दुकान लांब असतं आणि लगेच आपल्याला त्याची गरज असते, तर आपण शेजाऱ्याच्याकडून काहीतरी वस्तू मागायला जातो. यापैकी दही म्हणा, दूध म्हणा किंवा मीठ म्हणा, तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळी मागायच्या नाही आहेत. किंवा मग चांदीच्या ज्या वस्तू असतात आपल्याकडे किंवा आपल्या शेजाऱ्याकडे काहीतरी कार्यक्रम असतो, मग आपण शेजाऱ्यांना सुद्धा मदत करतो, शेजारचे सुद्धा आपल्याला मदत करतात. आपल्या वस्तू आपण एकमेकांना देत असतो, देवाणघेवाण आपले चालू असते. शेजाऱ्याचे आपल्याला नेहमीच उपयोगाला येतात. आपण नेहमी एकमेकांची मदत केली पाहिजे. पण संध्याकाळच्या वेळी तुम्ही इतर वेळेला म्हणजे सूर्यास्त होण्यापूर्वी तुम्हाला जर कोणाकडून काही घ्यायचं असेल किंवा कोणाला काही खायला वस्तू द्यायच्या असतील, जसं की तुम्हाला काही दही सांगितलं, दूध सांगितलं किंवा चांदीच्या वस्तू ज्या शुक्र आणि चंद्र ग्रहाशी संबंधित आहेत त्या कोणालाही देऊ नये आणि प्रत्येकाला हा नियम माहीतच हवा. अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे एकदा का सूर्य झाला म्हणजे सूर्य मावळला की मिठाला कधीही मीठ असं म्हणू नये. तर मिठाला मीठ ऐवजी तुम्हाला गोड असं म्हणायचं आहे. कारण संध्याकाळची जी वेळ असते साडेसहा नंतरची, ती आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपल्या जीवनामध्ये कोणताही खारटपणा येऊ नये. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सगळं आणावं, आनंदी आनंद राहावं, गोड राहावं, म्हणून संध्याकाळच्या वेळी मिठाला मीठ न म्हणता मिठाचा उच्चार गोड असा करावा. बऱ्याच जणांच्या घरी हा नियम पाळला जातो. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी अजिबात करायची नाही, तर ती म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी जेवण करू नये आणि झोपूसुद्धा नाही. तर तुमची सवय असेल की तुम्हाला संध्याकाळच्या वेळी भूक लागते, तर सूर्यास्त होण्यापूर्वी काहीतरी खात जा. सूर्यास्त झाल्यावर एक ते दीड तासाने तुम्ही काहीतरी खाऊ शकता, पण एकदम सूर्यास्त होण्याची जी वेळ असते त्यावेळेला काहीच खाऊ नये. सूर्यास्ताच्या वेळी जो व्यक्ती कर्ज देतो किंवा कर्ज घेतो, तर अशा दोन्ही व्यक्ती जीवनामध्ये कधीच यशस्वी होत नाहीत, ते नेहमी दुःखी राहतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही कुणाला कर्ज देऊ नये आणि कुणाकडून कर्ज घेऊ नये. जो व्यक्ती सूर्यास्ताच्या वेळी झोपतो त्याचे नशीबसुद्धा त्याच्याबरोबर झोपत जातं हे लक्षात ठेवा. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपत जाऊ नये. एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जी की सूर्यास्ताच्या वेळी कधीही झाडू मारू नये. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यावेळेला कधीही घरामध्ये झाडू मारू नये. तुम्हाला जर संध्याकाळी तुमच्या घराची स्वच्छता करायची सवय असेल, झाडू मारायची सवय असेल तर साडेसहा पूर्वी तुम्ही तुमची घरदार काय आहे ते झाडू शकता. पण सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये कधीही झाडू मारू नये. माता लक्ष्मी यावेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यावेळी जर तुम्ही झाडू मारला तर माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही झाडू बाहेर काढत आहात, कचऱ्यामध्ये टाकत आहात असा अर्थ होतो. त्यामुळे तिन्ही सांजेला कधीही झाडू मारू नये. तुमच्यापैकी कोणाला अगदी तिन्ही सांजेलाच नख काढणं, केस कापणं अशा सवयी असतील तर त्या सवयी आजच सोडून द्या. बरेच बरेच जण असे असतात की त्यांना सतत रिकामे बसले की हाताची जी नखे आहे ती कुरतडण्याची सवय असते. तर ज्योतिषशास्त्रानुसार ही शक सवय अतिशय अशुभ मानली जाते. त्या घरची कधीही प्रगती होत नाही. नख काढण्यासाठी नेल कटर असतं, त्याचा वापर करावा, पण आपल्या तोंडाने किंवा दाताने कधीच नख कोरतडत बसू नये. ही सवय तुमच्यापैकी कोणाला असेल तर आत्ताच सोडून द्या. कृपा सूर्यास्ताच्या वेळी कधीही पाय हलवू नये. पाय हलवणे याचा अर्थ मी तुम्हाला अगदी विस्तृतपणे समजावून सांगते. बरेच जण असे असतात की खुर्चीवर बसले किंवा सोफ्यावर बसले किंवा कुठेतरी बसले की काम करत असतो किंवा रिकामे बसलेले असो, सतत आपली पायाची एकमेकांवर अडी असते आणि ते पाय सतत हलवत असतात. तर अशी अडी घालून सुद्धा कधी बसू नये. म्हणजे काय, एकमेकावर पाय टाकून बसू नये आणि पाय हलवून सुद्धा नये. अत्यंत शुभ मान अशुभ मानले जाते. एकदा की तीन सांज झाले, सूर्यास्त झाले, सूर्य मावळला की तुळशीला कधीही पाय पाणी घालू नये. तुळशीचे पाने सुद्धा तोडायची नाहीत आणि तुळशीला हात सुद्धा लावायचा नाही. एकादशी असली तरी सुद्धा तुळशीचे पानं संध्याकाळी अजिबात तोडायची नाहीत. संध्याकाळी कोणतेही झाड असो त्या झाडाला हात लावायचा नाही. त्याचे पान, फूल, फळ कधीही तोडू नये. वैज्ञानिक दृष्टीने याचं कारण सांगायचं झालं, रात्रीच्या वेळी झाड जी आहे ती कार्बन डायऑक्साईड सोडत असतात आणि ऑक्सिजन घेत असतात. त्यामुळे रात्री कोणत्याच प्रकारच्या झाडांना हात लावत नाहीत. आणि आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सांगायचं झालं तर प्रत्येक झाडाची मुलं बाळं ही त्याची पानं फुलं असतात. ज्याची त्याची मुलं बाळं, ज्याची त्याची लेकरं बाळं ज्याच्या त्याच्या जवळ सुरक्षित राहावी म्हणून आपण त्यांना हिरावून घ्यायचं जाऊ नये. आणि याचंच कारण म्हणून आपल्याला रात्रीच्या वेळी कोणत्याही झाडाला हात लावायचा नाही. यानंतर संध्याकाळ झाली की घरामध्ये नेहमी प्रकाश ठेवावा. घराच्या कोणत्याही भागात अंधार ठेवू नये. माता लक्ष्मीला प्रकाश आवडतो, उजेड आवडतो, त्यामुळे घरामध्ये कुठेही अंधार ठेवू नये. म्हणूनच आपण संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरामध्ये प्रथम दिवा प्रज्वलित करत असतो. एखाद्याच्या घरामध्ये अकाली मृत्यू होत असेल किंवा सतत भांडणे होत असतील आणि पैसे कमवून सुद्धा क कधीच धन टिकत नसेल, पैसे टिकत नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. याची कारणे आत्ता मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या घरामध्ये किचनमध्ये दोनपेक्षा जास्त सुऱ्या किंवा चाकू ठेवू नका, यामुळे सतत भांडण होतात. सकाळी उठल्याबरोबर कधीही चाकू पाहू नका. त्यामुळे ठेवताच तो असा ठेवा की उठल्या उठल्या तुम्हाला त्याचं दर्शन होणार नाही. यानंतर काट्याची जे झाडे असतात ते तुमच्या घरामध्ये कधीही लावू नका. काट्याची म्हणजे गुलाबाची झाडे नाहीत, म्हणजे ज्या झाडांना फुले झाडांना काटे असतात असे नाही, ज्या झाडांना फक्त काटेच असतात. आजकाल शोची सुद्धा काही रोपे अशी आहेत, शोची सुद्धा झाडे का काही असे असतात त्यांना काटे फक्त काटे असतात, त्यामुळे सुद्धा ते छान दिसतात. पण अशी काट्याची झाडे तुमच्या घरामध्ये कधीच लावू नये. बऱ्याच जण निवडुंगांचे सुद्धा झाड आपल्या घरामध्ये ठेवतात. काट्याचे झाड आपल्या घरामध्ये असल्याने कधीही प्रेम राहत नाही, नेहमी वादविवाद भांडण होतात. जेव्हा तुमचा मासिक धर्म म्हणजे मासिक पाळी सुरू असेल तर त्या चार दिवसामध्ये झाडांना अजिबात पाणी टाकू नका. कोणत्याही प्रकारच्या झाडांना तुम्हाला अजिबात पाणी टाकायचं नाहीये, तुम्हाला फक्त आराम करायचा आहे. मासिक पाळीच्या दिवसामध्ये झाडांना पाणी टाकणं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अशुभ मानलं जातं किंवा त्या झाडांना येणारी फळं कदाचित किडकी किंवा त्या झाडांना कीड लागू शकते, म्हणून मासिक पाळीमध्ये हे काम अजिबात करू नका. तुमच्या घराच्या आसपास जर आपण कारण नसताना विटा दगड पडलेले असेल त्यामुळे तुमचं घर एकदम अडचणीचं वाटत असेल, तुमच्या घरामध्ये जर किंवा घराच्या एखाद्या खोलीमध्ये तुटलेली खाट असेल म्हणजेच बाज असेल, तुटलेला आरसा असेल, बंद पडलेल्या घड्याळ असेल तर ते काढून टाका. तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा घरामध्ये कुठेही जर कोळ्याची जाळी आलेली असेल तर ते सुद्धा काढून टाका. यासाठी शनिवारचा दिश दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हे जे जाळे असतात ते अडचणींना आकर्षित करतात, त्यामुळे घरामध्ये कुठेही जाळे नसावे. तुमच्या घरासमोर किंवा घराच्या आजूबाजूला मेहंदीचं झाड असेल तर ते त्वरित हटवा. मेहंदीचे झाड आपल्या घरासमोर असणं अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे मेहंदीचे झाड साईडला कुठेतरी लावा, पण तुमच्या घराच्या समोर अजिबात नसावं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये म्हणजे डायरेक्ट घरामध्ये मी म्हणते, घराच्या आजूबाजूला नाही, घरामध्ये म्हणते, घरामध्ये आपण वडाची जी झाडं असतात म्हणजे आजकाल बरेच जण शोची झाडं म्हणून बोनसाईज प्लांट म्हणजे एकदम छोटीशी दिसतात वडाची झाडं, पिंपळाचे झाड, ती झाड आपल्या घरामध्ये ठेवतात तर ते लगेच हटवा. पिंपळाची जी झाडं असतात ती पावसाळ्यामध्ये कुठेही उगवतात. आपल्या घराच्या भिंतीवर किंवा जिथे ओलसरपणा येतो तिथेसुद्धा पक्षाने खाऊन जर बिया टाकल्या तर पिंपळाच्या झाडा झाड उगवली जातात. तर योग्य प्रकारे पूजाविधी करून ही पिंपळाची झाडे तुम्ही काढून टाकायचे आहेत. घरामध्ये बोनसाईज प्लांट म्हणजे वडासारखी जी झाडं असतात ती अजिबात ठेवू नका. तुमच्या घरासमोर अंगणामध्ये तुमची तुळशी वृंदावनमध्ये जर तुमची तुळस सुकली असेल तर ती तुळस तुम्ही काढून टाका. मातीमध्ये तुम्ही तिला पुरून टाकू शकता. तिच्या ज्या मंजरी असतील म्हणजेच मंजुळा असतील मातीमध्ये टाकून नवीन रोप उगवू शकता. पण तुळशीचे जे सुकलेले झाड आहे ते कधीही ठेवू नये. किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या सणावार असेल त्या दिवशी सुद्धा तुम्हाला तुळस लावता येईल, पण तुळशीला सुकलेले झाड कधीही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये, तुळशी वृंदावनमध्ये ठेवू नका. स्वयंपाकघर जे असतं ते महिलांनी नेहमी साफ ठेवावं. त्याचबरोबर रात्रीची जी भांडी असतात ती कधीही तसेच ठेवू नयेत. रात्रीची भांडी रात्रीच्या वेळेस घासून टाका. नवरा बायकोंची जी रूम असते त्यामध्ये तिसऱ्या माणसाने जास्त करून जाऊ नये, गेले तरी त्याच्या परवानगीशिवाय जाऊ नये आणि जास्त वेळ थांबू सुद्धा नाही. त्यामुळे नवरा बायकोमध्ये प्रेम राहतं नाही, भांडण होतात. त्यामुळे नवरा बायकोच्या रूममध्ये त्यांच्याशिवाय तिसऱ्या माणसाने जास्त जाऊ नये. ज्योतिषशास्त्राचा हा नियम सर्वांनी पाळायला हवा. गुरुवारी कधीही फरशी पुसू नका किंवा या दिवशी कधीही केस धुवू नका. यामुळे आपल्याला ग्रह गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपल्याला गुरुग्रहाच्या कमजोरीमुळे अनेक अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे गुरुवारी ही कामे अजिबात करू नका. रात्रीच्या वेळी आरामामध्ये आरशामध्ये कधीही बघू नका किंवा सकाळी उठल्या उठल्यासुद्धा तुम्हाला आरशात अजिबात पाहायचे नाही. रात्रीच्या वेळी सुगंधी अत्तर किंवा परफ्यूम लावून झोपायचे नाही. यामुळे ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या आपल्यामध्ये वास या वासामुळे आकर्षित होतात आणि आपल्यामध्ये त्या संचार करू शकतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला कधीही सुगंधी द्रव्य म्हणजेच अत्तर परफ्यूम मारू नये. किचनमध्ये पाण्याची एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये पोळ्या करता, भाकरी करता किंवा पराठे जे काही तुम्ही तव्यावर करता, तव्यावर ते झाल्यानंतर तव्यावर कधीही पाणी टाकू नका. त्यामुळे राहू दोष उत्पन्न होतात. त्यामुळे ही काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. धनाची हानी हो सुद्धा होते. तुमचे जे देवघर आहे, देवघराची जी जागा आहे, देव मांडण्याची जी जागा आहे ती नेहमी साफ ठेवा. देवघरामध्ये कधीही खंडित मूर्ती ठेवू नका. यानंतरची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे विवाहित जोडप्यांसाठी आहे, म्हणजे पती पत्नीसाठी आहे. पती पत्नींनी एकमेकांवर भरभरून प्रेम करावं, एकमेकांशी प्रेमाने राहावं, एकमेकांचा आदर करावा. कितीही भांडण झाली, कितीही वादविवाद झाले तरी एकमेकांना सोडून जाण्याच्या गोष्टी करू नये किंवा मग एकमेकांना शिवीगाळ करू नये, भांडण करू नये आणि एकमेकावर हात कधीही उचलू नये. बरेच पुरुष असे असतात की महिलांवर हात उचलण्याचा प्रयत्न करतात, तर असं अजिबात करू नका. श्रीकृष्ण सांगतात, ज्या घरामध्ये पती पत्नीमध्ये नेहमी आनंदाने प्रेमाने राहतात, जो पती पत्नीचा नेहमी आदर करतो किंवा जी पत्नी आपल्या पतीचा नेहमी आदर करते, ज्या महिलांच्या घरामध्ये खळखळून हसण्याचा आनंद राहण्याचा आवाज येतो, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव कृपा राहते. श्रीकृष्णसुद्धा त्यांच्यावर सदैव प्रसन्न राहतात. त्यांच्या घराची नेहमी भरभराट होते. या गोष्टी पती पत्नीने लक्षात ठेवायच्या आहेत. थोड्याफार कुरकुरी प्रत्येकात होत असतात, पण त्यामधून सुद्धा तुम्ही समजूतदारीचा मार्ग निवडावा. कपाटामध्ये पर्समध्ये पैसे ठेवत असताना त्यात फाटलेल्या नोटा अजिबात ठेवू नयेत. महिलांनी वर्षभरामध्ये व्रतवैकल्य जरूर करावेत. एकादशीचे व्रत असो, नव महाशिवरात्रीचे व्रत असो, तर ते अजिबात करणं टाळू नये. आपल्या घरासाठी, आपल्या घरादारांच्या समृद्धीसाठी ते नक्कीच चांगलं असतं. यामुळे या गोष्टी केल्यामुळे आणि ज्या गोष्टी तुम्ही मी तुम्हाला सांगितल्या आहेत की ज्या तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी टाळल्या तर माता लक्ष्मी तुमचं घर कधीच सोडत सोडून जात नाही. तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी नेहमी राहते आणि तुम्ही दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुमच्या घरावर धन बरसते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ दिवस आनंदाचा जावो अशी ही मी प्रार्थना करते आणि परत भेटते अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीमध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा. har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.